Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल.
पायोनियर स्कूल य.मंगेवाडी येथील यशस्वी खेळाडूंचा सत्कार समारंभ संपन्न. खंडोबा बहुउद्देशीय संस्थेच्या Pioneer English Semi English School, Pioneer Public School, Pioneer निवासी गुरुकुल मंगेवाडी शाळेच्या खेळाडूंनी तालुकास्तरीय मैदानी क्रीडा स्पर्धेत रेकॉर्ड ब्रेक कामगिरी केल्याबद्दल त्यांचा भव्य सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. पायोनियर शाळेच्या खेळाडूंनी यावर्षी रेकॉर्ड ब्रेक कामगिरी केली. तब्बल चोवीस खेळाडूंनी उत्तुंग यश मिळवले, तर सोळा खेळाडू जिल्हास्तरीय मैदानी स्पर्धेसाठी पात्र ठरले. यशस्वी खेळाडूंची आज लेझिम व ढोल ताशांच्या गजरात भव्य मिरवणूक काढण्यात आली. या कार्यक्रमासाठी अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. अजळकर हॉस्पिटल सांगोलाचे डॉक्टर सौरभ अजळकर, सुनील लवटे, सरपंच बापू जावीर, माजी सरपंच दत्तात्रय मासाळ, त्रिमूर्ती अर्बनचे चेअरमन चंद्रकांत चौगुले, उद्योगपती शशिकांत शेटजी एलपले, तसेच क्रीडाप्रेमी पालक दत्तात्रय शिवाजी एलपले आणि यशस्वी खेळाडूंचे पालक व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सर्व मान्यवरांनी खेळा शाळेचे मुख्याध्यापक अनिल एलपले, क्रीडा शिक्षक मोहन वाघमारे आणि इतर मार्गदर्शकांचे व खेळाडूंचे कौतुक केले. ग्रामीण भागात उत्कृष्ट दर्जाचे खेळाडू घडणे ही अभिनंदनीय बाब असल्याचं मत मान्यवरांनी व्यक्त केले. स्पर्धा परीक्षाबरोबरच क्रीडा क्षेत्रात देखील पायोनियरचे विद्यार्थी चमकत आहेत. जिल्हास्तरावर देखील अशाच उत्कृष्ट कामगिरीसाठी खेळाडूंना शुभेच्छा देऊन त्यांचा भव्य सत्कार करण्यात आला. आजचा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मुख्याध्यापक अनिल एलपले यांच्या मार्गदर्शनाखाली क्रीडा शिक्षक मोहन वाघमारे, सर्व विभाग प्रमुख व सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Kirnoday News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.